गाईचा ब्लॉग मोठा होता, त्यामुळं आम्हाला दोन भाग करावे लागले होते. तर आम्ही तुळजापूरच्या देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही सीताफळाचे रोपटे आणण्यासाठी चाललो. तर आलो आम्ही आमच्या पिकअपकडे आणि हे बघा आमची पलटण किती खुश आहे. आम्ही सीताफळाचे रोपटे आणण्यासाठी चाललो आणि चाललो चारशे वीसच्या स्पीडनं रपा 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 रपा. तर आमचं पिकअप पण चारशे वीसच्या स्पीडनं मस्त पळतं राव. तर आम्ही फायनली सीताफळाच्या बागेमध्ये आलो. तर रोपटे ते एकदम मोक्कारच राव. तर आम्ही आलो, आम्ही मालकाच्या कॅबिनमध्ये आलो. त्यांनी आम्हाला सीताफळबद्दल फार माहिती दिली. आम्ही त्यांचे धन्यवाद केले. आणि शीत थोडी भूक लागली होती, त्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी आलो होतो. मला उपवास होता, त्यामुळे मी केळं विकत घेतले आणि खाण्यासाठी सुरुवात केली. मग आम्ही सीताफळी रोपट्याकडे आलो. त्यांनी कॅरेटमध्ये मस्त सजवले होते, विषयच नाही. आणि मग त्यांनी एक एक करून सर्व कॅरेट नेणं सुरू केलं आणि लागले र पिकअपमध्ये रचायला, रपा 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 रपा. आणि रचतं पण एकदम क्वालिटी बाज येते हो त्यांना, विषयच नाही. पिकअपमध्ये सर्व रोपटे रचले आणि फायनल निघालो आम्ही घराकडं. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.